नमस्कार, शुभ संध्याकाळ. कशा आहात? बरे आहात ना? मी पण बरी आहे. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेले होते ना, उदगीरला गेलो होतो बहिणीकडे, साड्या वगैरे खरेदी केलो. त्यानंतर एका काकाच्या घरी गेलो. त्या काकाची तुम्ही पूर्ण वस्तुस्थिती बघा, त्यांचं बोलणं ऐका, तुम्हाला सगळं कळेल की कसं असतं, म्हणजे म्हातारपणात काय दशा होते माणसाची, ते तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा.
जुने घर का?
आता यापुढे तुम्ही फक्त काकाचं बोलणं ऐकायचं आणि तुम्ही अंदाजा लावायचं की काय चाललेलं आहे ते.
हं, हां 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 हां.
काहीच काहीच लई एकाग्रता.
बापरे.
आता बघ काहीच नाही.
हं.
अजून आता त्यांचं लक्ष नाही.
काय पडतं दिवस
आता दिसलं.
हो हो हो, आइये आइये आइये.
असंच लाव.
बरं आहे का? आराम आहे का?
काय पंडित पंडितजी कुठे असू दे, नको नको बेटा.
नाही नाही नाही
हा बरोबर आहे का?
बरं आहे ना सगळं?
हम्म.
बरं आहे ना?
हा आहे, बरं आहे.
हा हा. तिची बहीण.
ते आली म्हणल्यावर मी म्हणलो जरूर जाऊ, चला जाऊत म्हणून.
हम्म. हा,
ही त्यांची
आले का पंडितजी आले का?
ही माझी मुलगी आहे, मुलगी आहे
हा
व्यवस्थित.
ही. मी दुसऱ्या नंबरची, ही तिसऱ्या नंबरची.
ये आहे का? बरं, कुठं असते?
हम्म. मग बिदरलाच,
बिदर.
हा बिदरलाच.
बिदरला बिदरला. हम्म.
बरं, बिदरला एक जिरोबे म्हणून आहे, तो ओळख आहे का?
हा हा, जिरोबे आहेत की.
हा, ते आमचे काहीतरी होतात म्हणे, मला माहित नाही.
हा, असं का?
आह. एकदा गेलो तर रात्रभर राहिलो तिथं.
हा हा
सकाळी उठून ते त्यांचे स- स- काय काय धंदे चालते, दुकानं कुठं आहेत, काय नाही, सगळं दाखवले ते.
हा, दुकानं आहे त्यांचे. हा हा हा.
मग मी निघून आलो. बस बेटा ये.
होय होय. हम्म. तू करताय.
नाही चल बैस.
नाही नाही.
बघ पायाच पडू दे ना.
हा.
मग आपलं काम झालं का? हा.
बघा, मराठी शब्द रत्नाकर म्हणून वाचायला लागले तर.
हा लई बारीक आहे ना आणि ठीक करतात
हा,
पंडितजी कुठे आहेत?
सगळं. यायला.
येऊ लागले.
अंतर भरतो.
तुम्हाला बी कन्नडा येत आहे?
हा कन्नड,
हा.
कन्नडा?
उर्दू,
हा
येते येते, कन्नड येते.
हा, कन्नडा कन्नडा येत आहे तुम्हाला?
कोण? हा, आमची मातृभाषाच कन्नडी आहे.
हा, कन्नडी आहे का?
आम्ही महाराष्ट्रात राहतो,
लिंगायत,
हा
दोन्ही भाषा येतात. आर समाजमध्ये हिंदी बोलतो बस.
हा हा
माझ्या भावाची बायको तेलुगू बोलणारी होती म्हणून तेलुगू येते.
हा हा
आता भावाचा मुलगा आहे,
उर्दू.
हा,
तो तेलुगूमध्येच बोलतो माझ्याबरोबर.
तेलुगूच. हा, पाच भाषा येतात मग.
हा, माझी बायको तमिलियन होती.
हा
तमिलियन.
हा,
हा, कस काय तमिलियन?
इथं बाहेर बाजारात.
माझ्याजवळ एक सर्टिफिकेट आहे, तमिळ ट्रेनिंग घेतलं मी एक वर्ष.
हा काय म्हणला?
हम्म
हैदराबादला अशीच भेट झाली, गळ्यात पडली.
केलो केलो आता इकडं एक सरांजवळ दिले घराकडे पाठवून साड्या आणि इकडे ते आजोबा ते भेटायला आला एकटी भेटायचंय.
हम्म हम्म. त्याने तमिलियन कस काय?
हा,
त्याने तमिलियन कस काय होते?
काय काम होतं?
किती वर्षांनी ती तिथं जन्मच तिथं झालाय.
झाला का?
हा बोला.
हा, का लव्ह मॅरेज होतं का?
ताई बोलायला ती मुलाखत घ्यायला मी
हा,
लव्ह मॅरेज होतं का?
बोला मी
नाही, ऐकून ऐकलं.
हा हा होय की मी बी तुम्हाला टाकावं म्हणलं.
ना माझ्या बरोबर थोडं जोरात बोलावं लागतं मला, ऐकू येत नाही.
हो. म्हणजे त्याने तमिलियन, तुम्ही कर्नाटकाचे.
महाराष्ट्र नाही, महाराष्ट्र
आम्ही त्यांच्या घरी भाड्यानं राहायला गेलो.
हा बघा आलं नाही तिथंच. हा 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 तिथं भाड्यानं होतो तुम्ही त्यांच्या घरी.
हम्म.
हा म्हणून ओळख झाली.
हो, ओळख झाली.
हा.
दुसरं म्हणजे ती एका मुलीची आई विधवा.
हा सेविकेचे आहेत
हां.
त्यांनी तुमची पत्नी जी आहेत ना तमिलियन.
आणि लेकरू काय लेकराला गाडी करायचं ते तीनच लेकर आहेत.
हम्म.
हम्म. तुम्ही कर्नाटकाचे.
नाही, महाराष्ट्र महाराष्ट्राची आहे.
हम्म. हा मास्टरजी
हे महाराष्ट्राचीच आहेत ते. हे महा महाराष्ट्राचीच आहेत ते हां, आता हैदराबादात ड्युटी केली.
महाराष्ट्र. हम्म, हम्म. हम्म. हैदराबादला केलो का ड्युटी?
हां,
ड्युटी तुमची तुमची
नाही, हैदराबाद आर्यसमाज सुलतानाबादमध्ये राहत होतो त्यावेळी आता म्हणजे परिचय झाला आणि ते घरी राहायला गेलो आणि तिथून पुढे सगळ्या भानगडी झाली.
हम्म, हम्म. हम्म. हा, हा, हा.
मग तिथून माझी बदली झाली, पंडितजी वारले.
हा. हम्म.
इथं फोटो आहे
कोणते?
पंडित नरेंद्रजी, ते वारले.
अच्छा अच्छा.
वारल्यानंतर माझी बदली झाली, जैराबादला गेलो.
हा. हम्म.
तिथून अजून एक, तिथून अजून एक, तिथून असं तीन जागी माझी बदली झाली. तिथून मी घरला आलो जरा.
हम्म. इथं आलो.
हम्म.
हे पहिलंच घर तुमचं जुनं आई वडिलाचं?
हा हां,
हम्म.
पाठीमागे बाजू पाठीमागे आहेत मग
ते माझ्या आईवडिलाचा फोटो तिकडं आहे.
हम्म.
त्याच्या पाठीमागे नाही आहे.
पूर्ण.
हां,
हम्म.
आता सगळं सगळं माझ्या नावानंच आहे. एक भाऊ होता, तोही वारला. चार बहिणीमध्ये तिघं वारले, एक एकटी आहे आता लातूरला.
हम्म. लातूरला आहे का? हम्म. येते का ती ना?
हां
येते का कधी ती बहीण?
नाही, आता त्यांचं वय झाले जास्त.
येते का बहीण? बहीण येते का कधी तर?
हां हा, असंच मनात आलं तर आली, नाही तर नाही, सांगता येत नाही काही. ते नवरा बायको दोघं भांडून घेतात, ते त्याच्यामध्ये आम्हाला दूर ठेवले.
हम्म. हो हो हा हा हा.
ते भाऊजी माझ्याजवळ येऊन राहत होते इथं.
हम्म.
काय मनात आलं की यायचं, आता एक वर्षाच्या वर झालं, येणं नाही, जाणं नाही, बोलणं नाही, फोन नाही, काही नाही.
गेले. हम्म.
कुठं राहतात, काय करतात, काही माहीत नाही.
काहीच माहित नाही. हा.
आता मी बसून राहतो इथं, काय करू?
हम्म. पायाचा त्रास होणार का?
हा, गुडघ्याचा त्रास
फक्त गुडघे.
गुडघे चालायला येणार.
हा,
हम्म.
ह्या गुडघ्यामुळे तुम्ही अडकून पडलो इथं.
अडकून पडलो. हा, नाहीतर आर्य समाजला जायचं
हा
नाही, लय
थोडं.
हा सगळं आता एक आता फक्त दोन तीन महिनेच झाले
फिरलेले त्याने पुरं देवस्थानात गेला.
तीन महिने.
अडकून पडलोय.
हम्म.
कितीपर्यंत सगळं मालिश करतो, तेल घ्या ते.
दोन्ही गुडघे,
हा
हा, दोन्ही गुडघे, दोन्ही गुडघे.
दोन्ही दोन्ही गुडघे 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 दोन्ही दोन्ही गुडघे दुखलालेत का?
हा हा दोन्ही.
हम्म.
हे पाय, एक पाय सुजलंय बघा थोडंसं.
हा सुजलाय की. हा. हम्म.
आहे काहीतरी चाललंय, चालण्यामध्ये.
हम्म, हम्म,
कोणाला आता इथं मला ओळखीचे एक सर्जन आहे.
नाईन्टी टू झाले त्यांनी. ब्याण्णव वर्ष झाले.
हा, ब्याण्णव वर्ष
ब्याण्णव वर्षाचे झाले.
उदगीरमध्ये सगळ्यात चांगला डॉक्टर म्हणून एक सर्जन आहे, त्याची ओळख आहे.
झाले. हम्म.
अजून एक M B B S doctor, सगळे नवरा बायको नवरा बायको दोघंही डॉक्टर आहेत.
हम्म, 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 हम्म,
चार डॉक्टर आहेत, चारच्या बायकाही डॉक्टरच आहेत.
हम्म.
ते सगळ्यांना किती विचारतो.
हम्म.
आता माझं बायपास सर्जरी झालेली आहे आणि वय झालंय, आता एक्क्याण्णव वर्ष चाललंय.
हम्म. हम्म. एक्क्याण्णव, नाईन्टी वन. हम्म.
त्याकरता ते काय म्हणतात, आता एक तरी बायपास सर्जरी झालेली, वय जास्त आहे, तुम्ही रेस्पॉन्ड करू शकत नाही, काय करू नका, जितके दिवस चालतं चालवा, बसा, उगं काय करू नका म्हणलं.
हम्म.
बरं म्हणलं, बसलो.
मग जेवण वगैरे सगळं कोण करवलंय?
इथं मागे
हम्म.
आता येणार आहेत.
हम्म.
इथं एक बाई माझ्या माझी आत्या होती.
हम्म.
आत्या आणि आत्याचा मुलगाही होता. आत्या म्हणजे ह्या पलंगावर सहा वर्ष पडून होते.
हम्म. आत्या.
हा, तर आता त्यांच्यानं होईना गेलं, मग एका बाईला कामाला लावलो, स्वयंपाक करावं, भांडे वगैरे धुवावं, सगळं कामं करावं म्हणून,
पुन्हा सांगू
हम्म.
कपडे धुवायचे, सगळं काम.
ऐकले होते पण आपल्या तेच भरून आणायचं मधून लगेच अजून.
मग तिने वीस वर्ष काम केली, पण कधी तक्रार केली नाही की आज भांडे जास्त झाले, आज कपडे जास्त झाले, आज काम जास्त झालं.
हम्म.
आत्याची सेवा तीच करत होती. तिला उठून इकडं आणावं, खुर्चीवर बसवावं, आंघोळ घालावं, पुन्हा घेऊन जावं, हे सगळं करत होती.
हम्म. बरं.
महागाई वाढत गेली, तिचा पगार काही वाढणार.
हम्म. हम्म.
इथं मागे तुम्ही जाऊन बघा,
हा हम्म.
म्हणून तिनं तिच्यातलं
एक ओटा आहे, तिथं फुलझाडं होते अगोदर.
हम्म. हम्म.
ती बाई एकदा येऊन म्हणली, मामा असं मला फार त्रास होऊ लागला.
घेतल्या बघा. हा,
तिला तिला तीन मुली आणि एक मुलगा.
हम्म.
आता काय करू, मला कुठतरी मला दोन खोल्या इथं बांधून द्या, मी तितक्यामध्ये कसंही करून घेते.
हम्म. हम्म.
बरं म्हणलो, मग दोन खोल्या बांधून दिलो.
हम्म. हम्म.
ती आली,
हम्म.
आल्यानंतर पोराचं लग्न ठरलं.
हम्म.
आता काय करावं, मग पोराचं लग्न ठरलं म्हटलं त्याला खोली असं म्हणजे अशा दोन खोल्या बांधलं होतं, असं एक खोली बांधून दिलं.
हम्म. हम्म.
तिथं बाथरूम वगैरे आहे, तिकडे एक मोठं हॉल आहे, त्याच्या मागे एक खोली आहे, त्या वरच्या बाजूला एक खोली आहे, तिकडं आठ खोल्या आहे, तिकडं सहा आहे.
हम्म. हा, हा.
त्या फ्रीमध्ये राहायला राहायला दिलो आता, भाडं नाही काही नाही, काही नाही, बिलकुल लाईट बिल सुद्धा नाही.
हम्म. काही नाही. हम्म. राहतेच आता.
राहतात ते सून जे आहे, आता मी किती, मी फक्त एक पोळी एक भाकर इतकं, महाराजासारखं बसून राहतो झालं.
हम्म. हम्म. एक <laughs> बसूनच राहायचं मग, बसूनच राहायचं.
हा.
हे हे
नाही नाही, त्रास होतो, काय
आग्रातून आलेला आहे.
त्रास होले आता काय करावं सांगा.
करावं.
थोडं थोडं.
श्रावण महिन्यामध्ये मी मी म्हणतो नेहमी यज्ञ करा घरी.
हम्म. हम्म.
तर गेल्या वर्षीपासून सुरू केलं नाही का?
हम्म.
गेल्या वर्षी केले यज्ञ, यावर्षी केले.
हम्म. केलं का घरी?
हम्म.
हां, केले ना घरी पाठीमागे
अजून घरा पाठीमाग
हम्म.
जेवणाची व्यवस्था केली.
हम्म.
रूम आहेत पाठीमाग.
पुन्हा मी म्हटलं की काहीतरी आर्य समाजला दान करा.
हम्म.
मला काहीच म्हणले नाही.
हम्म.
एक लाख रुपये आर्य समाजाच्या खात्यावर टाकून दिले.
बापरे, बघा.
मामाला मामाला माहित आहे की.
हम्म.
आणि मग दुसऱ्या दिवशी मला सांगितले, एक लाख रुपये आर्य समाजाच्या खात्यावर टाकलो, ते बांधकाम करा.
बघा बघा, एकेकाकडे कसं किती मन असलं तर मन राहत नाही, सगळं असते पण मन राहत नाही ना.
हम्म.
तर तुम्हाला कळालंच असेल कशी अवस्था चाललेली आहे आजच्या काळामध्ये म्हाताऱ्या माणसाची. तर हे काकांना प्रोफेसर होते, हैदराबादला होते, गव्हर्मेंट ड्युटी होती. पत्नी अगोदरच म्हणजे खूप वर्षापूर्वीच वारली, मुलं बाळं नाहीत. काकाचं वय आता शहाण्णव आहे आणि यांना पत्नीची पण पेन्शन येते आणि यांची पण पेन्शन येते. तर काकाचं मन खूप मोठं आहे, सगळ्यांना बोलवतात, खाऊ पिऊ घालतात. अशा अवस्थेत सुद्धा ते एकटेच राहतात, कुणीच नाहीत आता त्यांचे स्वतःचे पाहिलं तर. काकांनी आम्हाला पण साड्या घेतल्या तिघीला. पहा तुम्ही, आम्ही आलोत आणि साड्या घेत आहोत हे त्यांना कळाल्यानंतर फोन केले की माझ्याकडून पण साडी घ्या. आणि पहा आमच्यासाठी समोसा स्वीटसुद्धा मागवले. आणि त्यांना आपल्या घरी आलं, बोलण्यासाठी आलं तर खूप आनंद वाटतो बघा.
ठीक.
कुणाचं?
वाजलेले.
हम्म. मी तेवढं काय गोड खाणार.
काकाला द्या.
आप लेंगे?
काका काका गोड खाता हा द्या.
हो.
हम्म.
द्या.
मिठा मिठा.
एक लो. ले लिया.
मलाच म्हणतात.
अरे
नको.
हो गया हो गया, दो ले लिया.
कुंकू लावा द्या.
काय
तुझी खबर का
हे काकाकडून साडी.
हे
हा
तुला देते.
हा.
कुंकुमत्री.
सुप्रिया ये.
लावलीस का
बस अगं कसं मस्त तुम्ही बसून हे व्यवस्थित लावा.
हम्म.
हम्म, घे घे.
तू घे काय.
पाया पड.
मग यावर ठेवलं
ಬರ್ತೀನಿ ಮತ್ತೆ ಯಾವಾಗ ಕರೆದ್ರೆ.
हे उघडून उघडून दाखव, हे दाखव उघडून.
टाको.
दाखव उघडून ते काट घडी दाखवते ती.
छान आहे.
हम्म.
आपल्या नेसणाऱ्याला पसंत आलं तर पुढे.
हे घ्या सगळी व्यवस्था तुम्ही बी ठेवता हो सगळं.
कुठं पाय अडकलं की धाड म्हणून पडलो वाकडं तिकडं
बाप अरे रे रे रे. हा
पडलं तर मला उठताच येईना.
हो
आणि रात्री दोन वाजलेत, कुणाला बोलू?
हो, तेवढ्या रात्री कोण राहतंय?
कोणीच नव्हतं, जवळच कोणी नव्हतं, एकटेच होते.
हा
म्हणूनच मामाला ठेवलेत आता
मग चार वाजेपर्यंत तसंच तिथंच पडून राहिलो ग.
हा
एकाच जागी दोन तास.
बघा.
मग हळूच उठलो, उठून घासत घासा असं तसं करीत कसं तरी येऊन इथं बसलो. सकाळी कळालं या लोकांना.
हा
तर ते आमचा तिथला मुलगा आहे की झटपट जाऊन मेस्त्रीला बोलून आणला.
हा
ठेवून घेते म्हणलो.
घरी काहीतरी केलं की ते घेऊन येतात, यांना देऊन
हम्म
गुरुजी, काहीच ठेवून घेऊ नका
पाठवतात, देऊन या
हम्म
म्हणलो,
म्हणून आणतात,
हम्म
गुरुजींनी यादी केलेली आहे म्हणलो,
खातो पितो, मजेत राहतो.
हो.
गुरुजी पुन्हा बोलतील बरं का.
चलता वा?
हम्म. ते ते सगळं नको,
हा, नाही नाही नाही, आराम करा मग, आराम करा.
मग आरामच.
येता आणि पुन्हा आलं.
सांगितलं की मी महाराजा आहे, बसून राहतो, हालत नाही.
हा, पुन्हा आलं की येता आणि भेटायला.
या जरूर, त्या केव्हाही आपलं घर समजून यावं बस.
हा, आराम करा तुम्ही आता. हा हा, काय टेन्शन करू नका, उगा सेवा करायला आहेत सगळेजण.
ते आता सध्या मी सगळं स्वयंपाक वगैरेचं सगळं सामान देऊन टाकलोय, नसतं इथंच व्यवस्था होत होती
हा होय की. हा होय होय होय.
स्वतः स्वतः करायचे
जेवायची वगैरे.
हम्म बघा.
स्वयंपाक, पूर्ण पूर्ण स्वयंपाक.
हम्म
नंबर एकचा येते आणि स्वयंपाक.
आता हा.
बापरे. हा, आता हे आहेत की सगळे, काय टेन्शन घेऊ नका. हा
टेन्शन मला बिलकुल नाही.
नाही नाही.
हा, आराम करा एकदम.
आता हे दोघं आहेत आम्हाला असं पुरे, काय नाही.
दोघं आहेत. हा मग चलता मग, आराम करा मग, आराम करा.
बरं.
हा, तर अशा प्रकारे काकाचा आशीर्वाद घेऊन आम्ही निघालो. पण काकाला भेटून इतका जिंदा दिल इन्सान खरंच पाहून इतकं छान वाटलं ना, त्यांचं बोलणं ऐकून. त्यांच्या बोलण्यामध्ये किती उत्साह होता बघा. एकटं राहत आहेत, इतके बिकट परिस्थितीमध्ये आहेत, तरी पण चेहऱ्यावर तुम्हाला सुद्धा निराशा दिसली नसेल. तर असं जीवन जगलं पाहिजे माणसाने. कितीही अपूर्ण असलं तरी त्याला पूर्ण करायची ताकद आणि शक्ती आपल्याकडे पाहिजे. तर चला मग आता आम्ही निघालोत बहिणीच्या घराकडे. तिथून आम्ही आता बसस्टँडला जाणार, भाऊजी सोडणार आहेत. तिथून आम्ही बिदरला. तिकडं बघा निघालो आता उदगीरला, नाही बिदरला. चला आता निघालेलो आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा.